फोटो काढा, चला इकडे, चला इकडे, चला चला चला, फोटो काढूच तर चला. चला, हसा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. वा हा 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 हा, वा शाबास, गेलो ना पाण्यात ते कर. काय शाबास परत.
ते बी करावं लागेल.
सगळा बार गळू राहिलाय बाबा, याच्यात दिसतच नाही.
गरुडाचा बी करायचं.
पण थोडं वरती पानं हल्ले काय बार गळतोय. ते धुवून काढायचं पाण्याचं.
हम्म.
ते म्हणले होय तुम्ही, मी म्हणलो वरची टाकी.
नाही वरलं नाही होत.
हे पक्षी कावळा बसला होता बाबा, त्याच्यामुळे बघा पडतोय.
हा.
ते खाली किती पडलाय.
ते दुसरं एक ते लय रात्री तिकडे गेलता आता.
ते कावळ्यावानी ना.
हा.
आपलं कोंबडी बाहेरच होती काय रात्री?
हम्म.
ती ती तिकडं का ती आत्ता सुटली?
नाही, आता नाही दुसरं काय काय आता इथं नाही.
आता सकाळ सकाळ वेल्डिंग वाल्याकडे या जाऊन, नाही तर जाते न कामावर परत.
हा ना.
चहा झाला का लगेच जाऊन येऊ.
त्या आता लवकर भरत नाही.
होईना चहाला काय होईना. चला आता वेल्डिंग वाला आला होता, वेल्डिंग वाल्याला सांगितलंय समजून, पण सामान तिकडे नाही लावलंय आपल्याला. आता हे काय तिकडे भर राहिलो, अरे आडवे कसे घ्यायचे? गाडी धरतो आणि ते हे टावायचं गाडीवर. बसा ना तुम्ही, आडवे घ्यावं लागते, मी घेतो ते. सामान ठेवलं इथं, 4 वाजता होणार आहे. चला घरी. त्याला आहे ना अजून अजून 2-3 वस्तू बनवून आणायच्या. चला आता 4 वाजता होणार आहे ट्रॉली बनवून, तर घरचे काम घेऊ आवरून. आता ते लगेच जाऊन येऊ. स्वयंपाक राहू द्या, स्वयंपाक आल्यावर करा आता. तो टाइम येतो. त्यांच्या सगळ्या चुचा धुवून काढल्या त्या बघा ब्रशनी, सगळ्या खराब झाल्या होत्या. काय म्हणल्या? हे काय मला आंघोळ करायची ना. ऍक्सल राहिलंय नाही, ऍक्सल जाताना नेऊ आणि ते हे बी कडी बी आणायची, ती बी न्यायची. अजून काय थोडं सामान न्यायचंय. मी करतो ना हे काय लगेच.
आणि ती मशीन बी न्यावं लागेल.
मग ते नंतर न्यावं लागेल, ते वाढवून आणायला घरी.
बर.
अं? नाही नेऊ, टायर सोबतच नेऊ करत. मशीन चालतच आणायचं ते वडी. मशीन न्यावं का नाही असं झालंय.
काय?
मशीन वळायचं कसं?
कसं?
नाही, असं करा ना, गाडीला आणा नाही करून आहे ना.
मग मी तेच म्हणलं गाडीला बांधून आणू, ते ओढायचं कसं?
गाडीला आहे ना मागं बोट.
हा.
वळायचं सरळ सरळ आणतो इथून, तिथून चिचारीतून आणतो ना, वळायचं कसं इथून?
ते का ते?
ते आपल्याला बाजू चालत येत नाही ना. आहे का नाही बोले? हा काय आलं तुला?
आहे.
चला आता आम्ही जातो शेव करून येतो.
नुसतं भाकरी केलं आलं तरी.
हा तिथं आज उगा ना बाबा. चला, ते जास्त असलं की मग देते ते. आपल्या कमी कोंबड्या आहेत, 1000-2000 असतात मग औषध बिवषध दिलं असतं. अरे देवा, याची किक थोडी अशी झाली की लगे वाजती, अशी पुढे लागली की लगे वाजती, अशी झाली लोकात इथं.
हे सटकत आहे ते.
येतो आता, ते पायान धरावं लागेल तिला. नाही आता झाली.
परिस्थिती तसलीच आहे ती.
चला भाऊ, आलो शेवगावला, बँकेत आलो थोडं. कशी कशी गाडी आणली त्या तिकडे लावली गाडी आता. चला आजी, बँक मारण्याची वर आहे बाबा. ते बुश बघायचं आहे अजून, ते कुठं भेटतं काय माहिती आता ट्रॉलीला लावायला. ते घेतलं का जायचं घरी. होय, हे घेऊ का कोंबडीला पोटॅशियम घेऊ? नाही, नंतर घेऊ, चला जाऊन दे आता. चला घरी लवकर, ते वेल्डिंग वाल्याकडे जायचंय, फवारा मारायचा आहे मला. मला काय
ते हे केलं शेती द्यायची.
मग ते घ्यायचंय ना, दही ते घ्यायचंय ना अजून. दाखवते चावी की आता तकलीफ द्यायला लागली रे. वाटेवर आलो होतो, इकडे खळ चालू आहे. वा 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 वा, चांगलं चांगलं चालू चालू दे, चालू दे. लय गा, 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 गा. सोनू मावशी, हाल चालू आहे हाल.
एक एक माल खाऊन द्या.
भाकर खायची,
हा, नीट निघाल.
नीट निघायचं. ट्रॉलीकडे जाय किती वेळ लागतो काय माहिती आता. 4 वाजता तू बोल्या कम बसला रे. चांगले आहेत का बोर? 50 रुपये किलो आहेत ते. दर आहे पेन. ओ बाबा, अंडे काढले ते का?
नाही नाही.
चला कोंबड्या नो अंडे किती दिले? काय झालं हिला? कुणाला पडली काय? चल तिकडे तिकडे, तुम्हाला दूध नाही आत्ताच आत्ताच नाही आत्ताच नाही आत्ताच नाही आत्ताच. अरे देवा, काय पडील रे बाबा तुला. आत्ताच कोण सोडायला लावलं रे? नंतर का नाही अंडे. वा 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 वा, मजा आता. 1 2 3 7. इथे एक कोंबडी बसली. आज परत जीन्सची पॅन्ट आहे भाऊ. आता कसे न्यावं आता बघा, आता कसे भरले ते अंडे. दिलं का तू? किती आहेत? 2 दिले काय? कशाच दिलंय ते नऊ अंडे.
नऊ. अगं bye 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 bye.
दाखवा. चला रे, तुम्हाला आता टाकीत सोडतो मी. चला चला, याच्यात नेऊ का? उड्या मारते मोजे. असे घेतलेत माझ्या हातात ना, कमीत कमी 10 किलो असेल भाऊ वजन यांचं सगळ्याची, अडीच अडीच किलोची. अडीच नाही, काय माहिती किती झाले, वजन करावं लागणार आहे. 2 किलोच्या घरात गेल्यावर दिसते ती. बॅलन्स करून चढा पड ना मोबाईल टाकीत. चला रे जा. वा हा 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 हा, होय शाबास, गेलो ना पाण्यात ते कर. काय शाबास, परत. काय शाबास, परत परत मार एक. चाल आता फ्रेश आहे ना पाणी? आता पाहून द्या सगळे धुवून बिन निघते ना. आता जाऊ काय मी बी पोहायला यांच्यासोबत जाऊ? चला मी बी जातो आता. आलो मी बी आलो आता, मी पोहायला लागलो यांच्यासोबत आता. मी आहे ना मोबाईल आहे ना काय, चल चल चल. आयफोन असताना तुम्ही खालून दाखिला असतं मी तुम्हाला. आयफोन नाही आपल्याकडे, पण बघ कशी भारी पोहत आहेत. हा जा जा जाय जाय, पड जाय पाण्याच्या खाली. गार पाणी रे, मारण्याचं गार पाणी आहे. अरे बाप, लहानपणी पोहायचं टाकीत. गेलं. भिजीला होता ना मोबाईल का रे? एक तर मोबाईल एकुलता एक तर भिजून ठेवला होता यांनी. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अरे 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 अरे, येत आहे ना, अवघडच झालंय हो यांचं. येत येत, घाबरला तू, घाबरला. नको उडू नको माझ्या अंगावर, काय उडू नको. आले बारक लईच पोहत आहे बघा बारक. येत गेलं. तुम्ही बी जा ना, घुसा ना पाण्यात. चला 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 चला, फिरा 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 फिरा. चला एक फोटो काढू आपण सगळे इकडे या, चला. लय उठ येतात रे बाबा. दोघं गेले खाली. हा बघा गेलं लगेच गेलं ते ते वर येताना लगेच जातं खाली. चला चला चला, फोटो काढा. चला इकडे, चला इकडे, चला चला चला, फोटो काढूच तर. चला चला, हसा. तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. अरे ला ऐकत ते. मम्मीच फोन चालू आहे का तिकडं आजीला?
नाही झाला असेल.
मला फोन करायचा आहे प्रज्ञेशला.
हा, त्याला.
चला आता घेतले त्यांना खाली, मी पण आवरलंय आता माझं. चला. अरे माझी पेप्सी राहिली, एक एक पेप्सी राहिली माझी.
चलो, ते ओले झाले नाही, एवढे सुद्धा ओले नाही झालेले ते.
फक्त पावले किती गोल
आ पौले लय पौले, पण त्यांचं का म्हणजे पीस लय भारी आहे ते.
डोक्या हाणते.
डुबक्या म्हणजे मोबाईल भिजीला असता यांनी गवतच खाल्लंय. मला बाबाच फोटो काढायचे. बरं इथं थांबा. हा वा पुढं वा फक्त बाबा फोटो काढायचा मला तरी.
होय धर.
हा हा बस.
धर, हा.
हा बघा इकडं वाळी टाकतो मी तेवढं आवरा लवकर. चला आता ते वेल्डिंगवाला काही फोन उचली ना, तिथं जाऊन बघावं लागेल येतो का नाही. चला आवरा म्हणलं लवकर, तिथं जाऊन बघू आहे का नाही वेल्डिंगवाला, मग बघू आता जाऊन फोन करावा लागेल त्यांचा, काय काय माहिती बाबा त्याला. आता वेल्डिंगचं दुकान बंद आहे, ते गेले शेवगावला. आता कधी होती काय माहिती ट्रॉली. अरे देवा, मला वाटलंच होतं ते बंद असणार आहे, पण आता काय, चला बघू. होय बाबा, मला वाटलं बाबाने घेतले कवठ आहे बघा इथं कवठा झाड आहे, बाबांच्या मित्राचं घेतले तिथून कवठ. चला आता चल बोले, चल आला भाऊ. चला आता घास घ्यायला आलोय. वेल्डिंगवाला तर काय आला नाही, काय आता काय करावं काय नाही झालंय. सामान तर तिथं नेऊन ठेवलंय, दुसऱ्या वेल्डिंगवाल्याकडे बी जाता येईना आता, ते फोनच उचली ना, दुकानावर बी नाही. फडक आहे का आजी? वेल्डिंगवालाच नाही आला. बाबा इकडे गेले का खाली? गाडीचा आवाज नाही आला का आपल्या? बाबा कुठे गेले काय माहिती, मग त्यालाच बघायला गेले काय काय माहिती. गौरे शिंगावरचा काढ ना घास. काय बाबा इकडे गेले होते गाडी विचारायला. कुठे आहेत बाबा? आले का नाही अजून? वळलेच नाही अजून. ते तिथं आहेत, वळलेच नाही अजून. अय तुम्ही अंगावरच घेतलाय भाऊ सगळा घास. चल थोड्या वेळ कोंबडे देतो इकडे सोडून, मग घास खाते कोंबडे. चला आता काय म्हणतात बाबा बघू काय होतं का नाही काय माहिती. आज काय झालं नाही का?
गाडी आली फक्त आता तिथं लावली गाडी आणि कोणीच नाही.
हा मग आता दुकानावर?
दुकानावर नाही, दुकानावर मी जाऊन आलो ना दुकानावर, ते म्हणते पोरं.
हा नाही का? नाही झाली ट्रॉली आज पण. चला होईन उद्या होईन. आता फोन केला तर त्याला आत्ताच, ते म्हणलं उद्या येऊन जाय, 9:30 वाजेपर्यंत करून देतो सकाळी. आता बघू. मांजरीसोबत खेळत बसलो होतो, आत्ता व्हिडिओ एडिट केली आजचीच. तर आता व्हिडिओ संपवायचीच राहिली होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. उद्या माझ्या मते ट्रॉली आपल्याला बघायला भेटन. फिंगर क्रॉस. भेटन का बघायला? हा भेटन? ती म्हणते काय माहिती का भारी बसली बघा ना.